घरात लहान मुलांना सर्दी खोकला झाला तर अनेक वेळा कफ सिरप दिले जाते, पण आता हेच कफ सिरप लहान मुलांसाठी घातक ठरताना दिसत आहे. कारण एका रुग्णालयात लहान मुलांना देण्यात येणाऱ्या कफ सिरपमध्ये अळ्या आढळल्याने एकच खळबळ माजली आहे. घरात लहान मुलांना सर्दी खोकला झाला तर अनेक वेळा कफ सिरप देतो, पण आता हेच कफ सिरप जर घातक ठरलं तर काय होईल याचा कधी विचार केला तुम्ही? कारण एका रुग्णालयात लहान मुलांना देण्यात येणाऱ्या कफ सिरपमध्ये अळ्या आढळल्याने त्या ठिकाणी एकच खळबळ माजली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यातील खापर प्राथमिक आरोग्य केंद्रात हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. खापर प्राथमिक आरोग्य केंद्रात सहा जानेवारी रोजी खोकल्याच्या उपचारासाठी आलेल्या एका बालकाला कफ सिरप देण्यात आले होते. मात्र त्यामध्ये अळ्या आढळून आल्यानंतर संबंधितांनी ठाकरे गटाचे आमदार पाडवी यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर त्यांनी खापर प्राथमिक आरोग्य केंद्राला भेट दिली. तेथे हे औषध लहान मुलांना दिलं जात असल्याचं निदर्शनास आल्यावर त्यांनी सरकार आदिवासी बालकांच्या जीवांशी खेळत असल्याचा आरोप केला आहे. या संदर्भात आरोग्यमंत्र्यांकडे तक्रार केल्यानंतर आरोग्य उपसंचालक तपासणीसाठी आले. तेथे लहान मुलांना देण्यात आलेल्या कफ सिरपमध्ये चक्क अळ्या आढळल्या. नंदुरबार जिल्हा आदिवासी जिल्हा असल्याने आरोग्याच्या मोठ्या प्रमाणात समस्या उद्भवत असतात, परंतु जिल्हा प्रशासन याकडे सर्रास दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. अनेकदा अशा घटना देखील घडलेल्या आहेत.